ऐकलं आणि आमदार साहेब स्वतः व्याख्यानाला थांबले, त्यांचं कौतुक केलं पाहिजे. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. बऱ्याच ठिकाणी असं होतं, फोटो काढण्यापुरतं माणसं थांबतात आणि नंतर अजिबात थांबत नाही. पण लोकप्रतिनिधींनी चांगले विचार ऐकले पाहिजेत, चांगल्या गोष्टी ऐकल्या पाहिजेत. आता पूर्वी जसं आपला महाराष्ट्र तयार झाला तेव्हा यशवंतराव चव्हाण असतील, अटल बिहारी वाजपेयी असतील, ही सगळी मंडळी शब्दांवर प्रेम करणारी होती, वाचन करणारी होती, चांगलं ऐकणारी होती. आता आम्हाला पुढे पुढे जात जात याची कमतरता भासते. आज मला पाटील साहेब खूप खूप कार्यक्रमांनंतर व्याख्यान ऐकायला लोकप्रतिनिधी पूर्ण वेळ थांबल्याचं बऱ्याच कार्यक्रमानंतर सापडलं. त्यामुळे खरंच त्यांचं कौतुक आहे. कारण कसं आहे, विचारांची आस असल्याशिवाय होऊ शकत नाही ना. नाहीतर आपल्याला सांगता येतं ना, मला पुढची मीटिंग आहे, पुढचं काम आहे, जातो मी. असं काम असणं आणि कामाचा आ मांडणं हे वेगळं आहे. शेवटी हे सुद्धा कामच आहे ना, विचार ऐकणं, ते आपल्या लोकांच्यात काय चाललंय ते लोकांपर्यंत पोहोचवणं, हे सगळं आहे. आणि ते माझी त्यांची पहिली भेट आहे, पण ते विचारावर प्रेम करणारे आहेत याचा हा पुरावा आहे की ते इथं बसून, हीच महाराष्ट्राची संस्कृती आहे. आणि महाराष्ट्राची राजकीय संस्कृती आपल्याला जर चांगली टिकवायची असेल तर लोकप्रतिनिधींनी चांगलं ऐकलं पाहिजे आणि वेळ दिला पाहिजे. एकदा पवनजींसाठी आणि आमदार साहेबांसाठी आपण जोरदार टाळ्या देऊया. आणि आता.